चालू झालेला आहे गॅस आपला. मॅगी बन रही Maggi. Twenty rupees per head. आरतीचा पूर्ण माहोल झालेला आहे, आरतीचा माहोल. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आपला मागचा व्हिडिओ रिव्हर राफ्टिंगचा होता, पण फुल एन्जॉय केला त्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर ह्या व्हिडिओ असणार आहे तो आपला आपण जे ऋषिकेशमध्ये जे एक्सप्लोअर केले ठिकाण आहे त्याचा हा व्हिडिओ असेल, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर रिव्हर राफ्टिंग करून आल्यानंतर आपल्याला आलेली भूक, मग आपण लगेच मॅगीची तयारी केली फुल, कारण का आपण आपल्या बरोबर गॅस आणलेला.
मॅगी बन रही मॅगी.
मस्तपैकी मॅगी बनवली आणि खाली. सगळं आवरून आपण आता चालू आहे गंगा आरतीसाठी. गंगा आरती कितीला असते रे? सात वाजता गंगा आरती असते. तर आपण आपल्या रिक्षातनं चाललोय आता. रिक्षा देखो रिक्षा, twenty twenty rupees per head. लागलं डोक्याला. तर त्रिवेणी घाटावर आपण आलोय गंगा आरतीसाठी.
Sorry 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 sorry.
गर्दी केवढी जमा झाली बघू शकता तुम्ही. सात वाजता गंगा आरती होते, आता एवढी गर्दी जमा झाली. अजून आता साडेपाच वा पावणे सहा वाजले, एवढी गर्दी आहे अजून. ते बघू शकता तुम्ही गंगा आरतीसाठी. आम्ही पण इथं आता जागा हुडकालोय, जरा ज्यांनी जागा हुडकालोय, जागा काय मिळेल की आपल्याला वाटत नाही. गर्दी बघा, अजून एक तास आहे तरी पण एवढी गर्दी आहे. जागा मिळते का नाही काय माहित आता. आरतीचा पूर्ण माहोल झालेला आहे, आरतीचा माहोल झालेला आहे.
उनसे निवेदन है कृपया अपने चप्पल में जूता उतार के शांतिपूर्वक बाहर खड़े रहे। धूप आरती के बाद अंदर जगह बन जाएगी, आप सभी को अंदर ले लेंगे। श्रद्धालुओं से निवेदन, मां गंगा जी की आरती यथाशीघ्र प्रारंभ होने वाली है। सभी श्रद्धालु अपने स्थान पर बैठ जाएं। धूप आरती तक सभी श्रद्धालु अपने स्थान पर बैठे रहेंगे। जब मुख्य आरती प्रारंभ होगी तब आपको खड़े होने के लिए कहा जाएगा। कृपया मुख्य आरती के समय पे खड़े हो, धूप आरती तक अपने जगह पे बैठे।
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु यतो यतः समीहसे। अष्टादशमे सर्वगतगुं सत्ताय आप सहित सर्वपशु सर्वलोक।
सर्वजन मा गंगे मा गंगे मा गंगे मा मा गंगे मा गंगे मा गंगे मा।
आरती संपली आता, आपण आता चाललेलो आहे रिटर्न आपल्या हॉटेलमध्ये चाललेलो आहे रिटर्न. आपण हे चप्पल ठेवलेली इथे, चप्पल घेऊया आणि रिटर्न टू होम. बघूया पुढं आणि काय बघायचं असेल तर बघू शकतोय. आपण चालू आहे रामझुल्याला. रामझुला आपल्या रूमपासून एक साधारण एक दोन किलोमीटर असेल. तर नजारा संध्याकाळचा एक नंबर असतो तिथला. मस्तपैकी लाईट बीट लावलेली असते. तुम्हाला मस्त व्ह्यू दाखवतो.
अरे मस्त यार.
रिक्षावाल्याने जरा चुकीच्या ठिकाणी सोडले. रामझुला लय लांब आहे, तर बघू शकते. आम्हाला आता इकडे चालत जायला पाहिजे. जवळपास पंधरा हां पंधरा वीस मिनिटाचा डिस्टन्स आहे.
रामझुला हा ऋषिकेशमधील गंगा नदीवर असलेला एक लोखंडी झुलता पूल आहे, जो मुनी की रेतीमधील शिवानंद नगर आणि स्वर्गाश्रम या ठिकाणांना जोडतो.
रामझुला तर हा चारशे पन्नास फूट लांबीचा झुला आहे. हे दोन्ही साईडला आपल्याला इकडं आणि इकडून बाईकसाठी रोड आहे. जो मधला रोड आहे तो वॉकिंगसाठी आहे माणसाला. आयर्न सस्पेन्शन ब्रिज आहे, आयर्न सस्पेन्शन यूज केलेलं आहे. ती शंकराची फेमस मूर्ती, ज्यावेळी ते मध्ये पूर आलेला आपला उत्तराखंडला या नदीत, गंगा नदीचा, त्यावेळी बुडलेली होती मूर्ती. ती फेमस मूर्ती आहे. तेच आपल्या मूर्ती समोर बरोबर परमार्थ मंदिर आहे. मस्तही फिरून आलो, आता जेवण चालू आहे आपलं. Rice, special pulao rice. व्हिडिओचा एंड आपण इथंच करत आहोत. तर आता मस्तपैकी आम्ही फिरून आलो, कंटाळा आलाय, जेवलो आता. तर बारा वाजले रात्रीचे, तर झोपणार. नेक्स्ट व्हिडिओ आपला येईल केदारनाथचा ट्रेकचा व्हिडिओ येईल आपला नेक्स्ट. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.